नमस्कार शेतकरी मित्रांनो, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संकेतस्थळाचे मंत्री छगन भुजबळ यांचे आजचे लोकार्पण झालेले आहे. तर बघू शकता की कांदा उत्पन्न बाजार समिती किंवा लासलगाव मोठ्या प्रमाणात कांदा आवक होतो अशा ठिकाणी आता लोकार्पण झालेले आहे आणि कांद्यात आता मोठी वाढसुद्धा होणार आहे. तर कांद्याला तब्बल 3000च्या वर भाव मिळणार आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, लासलगाव कृषी बाजार समितीच्या संकेतस्थळाचे मंत्री छगन भुजबळ यांनी लोकार्पण केलेले आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होणार आहे आणि कांदा खरेदी केला जाणार आहे व शेतकऱ्यांना यापासून मोठा फायदा होणार आहे. आणि तब्बल कांद्याला 3200 रुपयेपासून तर 4000 रुपयापर्यंत भाव मिळण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.